भारतीय सिनेमाला शंभर वर्ष उलटून गेली. या सिनेमाने नेहमीच आपल्याला मनोरंजन तर दिलंच, पण त्याचबरोबर समाजातील गोष्टींचं चित्रणही केलं. दादासाहेब फाळके यांनी हा चित्रपट भारतात आणला, पण या चित्रपटाने आपल्याला काय दिलं हे तुम्हाला माहिती आहे? तर अगदी चित्रपटाच्या सुरुवातीपासून हा चित्रपट भारतीयांच्या मनोरंजनासाठी आणि प्रबोधनासाठीही अविरत सज्ज आहे. सुरुवातीला अगदी आध्यात्मिक कथांवर आधारित असणारा हा चित्रपट हळूहळू रिअलिझमकडे वळला, पॅरलल झाला. त्यानंतर चित्रपटात नवी लाट आली, ती आर्ट सिनेमांची. या चित्रपटातील विविध स्तरामुळेच भारतीय प्रेक्षक आणि चित्रपट यांचं अतूट नातं आहे. एखादा चित्रपट बनतो म्हणजे काय, तर तो त्याची चित्रपटातील आणि पडद्यामागची अशी दोन्ही कथा सांगतो. चित्रपट निर्माते चित्रपट बनवण्यासाठी अनेक कष्ट घेतात. या चित्रपटाला स्वतःच्या मुलाप्रमाणे वागून त्याच्यावरती कथा, दिग्दर्शन, वेशभूषा, रंगभूषा, लाईट, सिनेमॅटोग्राफी, एडिटिंग याचे संस्कार करतात आणि तो चित्रपट आपल्यासारख्या प्रेक्षकांना बहाल करतात. हा चित्रपट याचमुळे प्रेक्षकांशी जोडला जातो. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की चंद्रकोर फिल्म्स नक्की करतंय काय? तर चंद्रकोर फिल्म्स याच सिनेमा माध्यमाशी एकनिष्ठ राहून आपली कला आणि कल्पकतेला पुढे नेण्याचं काम करत आहे. आम्ही अशा कहाण्यांवर विश्वास ठेवतो ज्या केवळ मनोरंजन करत नाहीत, तर लोकांच्या मनाला स्पर्श करतात, विचारांना प्रेरित करतात आणि एक नवीन दृष्टिकोन देतात. आम्ही सिनेमांच्या गोष्टी तर बोलतोच, पण त्याचबरोबर सिनेमा मागच्या कथा सांगून प्रेक्षकांना, चित्रपट निर्मात्यांना कसं ॲप्रिशिएट करता येईल हेही पाहतो. आता पुन्हा एकदा आमचं यूट्यूब चॅनल नव्या दमात येत आहे, पण आता त्या प्रेमाशी आणि तुमच्या विश्वासाची पुन्हा एकदा नाळ जोडण्याची वेळ आली. आमचा उद्देश चित्रपट व तुम्हा प्रेक्षकांना त्यांच्याशी कनेक्ट करणं हा आहे आणि आमचा प्रवास हा तुमच्या सोबतच आहे. या अनोख्या प्रवासात जोडले जाण्यासाठी लगेचच चंद्रकोर फिल्म्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.